जे आरक्षणाचा लढा हा 29 ऑगस्ट 2023 पासून सुरू आहे. ज्या आमच्या मूळ मागण्या आहेत त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे. 2 वर्षापासून सलग या समाजाचा संयम, स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना, अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणापायी नसल्यामुळं तरीही आम्ही 2 वर्षे होत आलेत आता 29 ऑगस्टला की संयमानं घेतो. आता 30 तारखेला जानेवारीच्या उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं. त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधवही त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला 7 करोड मराठा समाज साक्षीला आहे. 4 दिवसात 4 मागण्या ह्या तातडीनं तात्काळ, सॉरी 4 मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं आणि राहिलेल्या 4 ते 5 मागण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं. परंतु पूर्ण 3 महिने आज झाले. 2 ते 3च म्हणले होते तरी आम्ही 2 महिने धरले नाही, 3 महिने पकडले. तर आज 30 एप्रिलला 3 महिने पूर्ण झालेत, कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या 4-5 मागण्या 3 महिन्यात करू म्हणलं होते त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे. 29 ऑगस्ट 2025ला 2 वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केला आहे की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला नाही. तिथं 29ला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी आमरण उपोषण करणार आहे. या 2 ठिकाणावरती 100% करणार आहे, आमरण उपोषण करणार आहे. शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही. यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजेत, माझी इच्छा आहे राज्य शांत राहिलं पाहिजे आणि शांततेतच मी माझ्या समाजाला मिळून देतो. समाजाला सांगतो रुसू नका. बरं झालं तुम्ही ते प्रश्न विचारला, रुसू नका. मी उपोषण केलं की तुम्ही रुसता, अजिबात रुसायचं नाही. तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मी लढतोय, उलट तुम्ही ताकदीनं आलं पाहिजे.
उलट ताकदीनं आलं पाहिजे. तुम्ही स्वाभिमानी वागायचं, आपल्या लेकरा बाळाचं वाटोळं नाही झालं पाहिजे. कडवट वागायचं, कडवट, शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं, धाडशी वागायचं सगळ्यांनी. हे 28ला आंतरवालीतून मी निघणार आहे. मार्ग मी 1 ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणार आहे. 1 ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे, पुढची दिशा सगळी पाडणार आहे 1 ऑगस्टला. म्हणजे त्यांना ते तयारी करायला. फक्त आज 1 पासून तयारी, आजच तयारी एक सुरू. चलो मुंबई 29 ऑगस्ट सुरू, आजपासून ते सुरू. आता तयारी करायची. मला 28ला फक्त नेऊन सोडा. जेवढ्याला ते बी कामं बुडून नको, जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना. मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी, मला माहिती आहे लोकांना काय म्हणायचं म्हणू द्या. आणि ते बरळवाडी पाहिजे बी बरळायला. लोकांना काय म्हणायचं, महासमाज माया मागे, मला पक्क माहिती. 7 कोटीतला एकही हटत नाही. भाजपमधला मराठा सुद्धा नाही. कारण भाजपच्या मराठ्याच्या पोराला काय आरक्षण नाही पाहिजे का? होय रे, तुम्हाला नोकऱ्याला नाही का लागायचं? तुमचे पोरं शिकायचे नाही का? तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे त्यांना शिकायला, असं आहे का? भाजपच्या मराठ्याची सत्ता आल्यावर त्यांचे लेकरं आपोआपच डॉक्टर होते, आपोआपच इंजिनियर होते. हा, उकंड्यावर कुत्रं मुतल्यासारखं छत्री उगती का आपोआप? असं काय आहे का? भाजपच्या मराठ्याला, शिवसेनेच्या मराठ्याला, काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची. नुसती सत्ता आली तर त्यांचे पोरं इंजिनियर होते, डॉक्टर होते, आर्किटेक्ट होते, त्यांचे पोरं IPS IS दर्जाचे अधिकारी होते, क्लास 1 क्लास 4 अधिकारी होते, तहसीलदार होतो ऑटोमॅटिक, कलेक्टर ऑटोमॅटिक होतो, PI EPI automatic होतो. असं काही आहे का? आरक्षण लागणारे लेकरा बाळाला भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तुमचं एक दिवस राजकारण आता 29ला, आता 4 महिने जातीसाठी आणि त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजपमधल्या, शिवसेनेतल्या, राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो, आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी लढा, त्यांना मोठं करा. तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकरू IPS नाही बनणार, IS नाही बनणार. त्यासाठी आता जात हे बघा कसं करतंय ते, हाय का नीट चष्मा घालायला त्याला नाक सुद्धा दिदार दिदार झाला होता, त्याचं वाकून गेलंय पार ते येवल्याचं येड पडते दलिंदर साल, तरी बोलत का नाही? बरं, त्याला सगळ्यांनी सोडून दिलं, भाजपनी सोडून दिलं, काँग्रेसनी, शिवसेनेनी, बेसरामानी, सगळ्यांनी सोडून दिलं, कुणीच घ्यायना त्याला, कारण वागतच तसं ते. कारण त्याच्यामुळे पक्ष संपायला लागला, त्याच्यामुळे नेता संपायला लागला, त्याच्यामुळे त्याला कोणी घेत नाही. तरी पण बोलतं तुमच्या मागं सगळा समाज उभा आहे, तुम्हाला काय करायचं, सगळा समाज उभा आहे. आणि तुम्ही नाही उभा राहील ना, आल्याच तुमच्या आता ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद तुमच्या रपारपा पाडून टाकीतो मग. हा, तुम्ही नुसते उभा राहू नका मराठ्याच्या पोराच्या मागं, आमदार, खासदार, मंत्री, तुम्ही नुसतं म्हणा आमचा पक्ष, आमच्या नेत्याला बोलू नका, थोबडत फोडीन तुपल्या नेत्याला बोलू नको म्हणलं. तो बाप ही समाज आहे, पक्षबाप नाहीये, नेता बाप नाहीये, त्यामुळे इकडं कचाकच आंदोलनात उभं राहायचं. कशामुळं? तो पोरगी मोठी होणार आहे, सत्ता जरी असली तरी आरक्षणामुळं, सत्तेमुळं नाही होणार. तो पोरग मोठं होणार आहे, तो जात मोठी होणार आहे, त्यांना ताकदवर बनवा. आता राजकारण 29ला पार. मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायतला एक बी निघून देणार नाहीत. मग आम्ही तुमचं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहायचं ह्याच्यात आणि आपले सगळं हक्क 6 जूनच्या आत मिळवून घ्यायचा. 6 जूनच्या आत सांगतो हा फडणवीस साहेब, ते ॲडमिशन एका दिवस माझी तारीख मागं पुढं होईल किंवा मग ते 30 मे 29 मेच्या आतच देऊन टाका. म्हणजे ते ॲडमिशनला पुन्हा म्हणायचे व्हॅलिडिटीज नाही, अमकच नाही, क्रिमिलेयरच नाही. ॲडमिशन सुरू व्हायच्या आत आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका. जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही 29 ऑगस्टला हे काय झालं. आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो. बोलतो कमी का नाही आता? आता कमी बोलवतो थोडा थोडा. मी बी तुमच्यासारखं वागायला शिकलो आता. हा, तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता, मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजवतो. हा, कसा गेम करतो मी बी शांत राहून माझ्या समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहतो मी. आता आरक्षणाला काय होत नाही. जे बरळ येतात ना, काय मराठीवर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय, न मिळणारं 70 वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालंय तुमच्या लेकराला. हा, तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हा, कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे. एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला फक्त एक एका टप्प्यात जाऊन द्या. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, आणि मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. एकदा आपण बोललो ना बोललो, आपण विरोध करायसाठी नाही आंदोलन करीत. ते काही काहीला नाद असतो, जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, मोघम आंदोलन करायचे. तो बघ ना तिकडं देवारा की झालाय, ते मागणं आरक्षण, ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा. फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही ST आरक्षणाची, दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना? संभळीत असते ना मेंढ्या जनावरं डोंगर दऱ्यात कामं करीत असते, ऊस तोडीत असते ना, थोडीफार तर लाज असली पाहिजे राव. चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं, एवढं जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला? त्यांच्या महामंडळाचं काय? त्या टायमाला नुसत्या घोषणा, लाडकी बहीण, महामंडळ, ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय? किती हाल केले लोकांचे. मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना. नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता, हे चांगलं नाही तुमचं. कारण त्यासुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत.
फडणवीस साहेब, तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या, आपली आपली जात बघा, त्यांना मिळवून देण्यासाठी काम करा. आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागे सरकणार आहेत का? आम्ही एकटेच 50-55% आहेत. काही होत नाही कोणाचं. 29 ऑगस्ट आता चलो मुंबई.